डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा आई भाग्याची मोठी, हाक मारितो तो जगजेठी. यशोदा आई भाग्याची मोठी, हाक मारितो तो जगजेठी. चेंडू दांडू मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. चेंडू दांडू मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा करीत होती ताक, कृष्ण धरीत होता हात. यशोदा करीत होती ताक, कृष्ण धरीत होता हात. दही लोणी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. दही लोणी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा लावत होती रई, कृष्ण मागत होता दही. यशोदा लावत होती रई, कृष्ण मागत होता दही. रई दोरी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. रई दोरी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा वाढीत होती ताट, कृष्ण धरीत होता हात. यशोदा वाढीत होती ताट, कृष्ण धरीत होता हात. जेवायला पुरणपोळी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. जेवायला पुरणपोळी मागतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्यांनी रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. याची पहिली निशाणी, गातो मंजूळ गाणी. याची पहिली निशाणी, गातो मंजूळ गाणी. गातो मंजूळ गाणी न बाई बाई बासुरी वाजुनी. गातो मंजूळ गाणी न बाई बाई बासुरी वाजुनी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. याची दुसरी निशाणी, खातो दही दूध लोणी. याची दुसरी निशाणी, खातो दही दूध लोणी. खातो दही दूध लोणी न बाई बाई चोऱ्या करुनी. खातो दही दूध लोणी न बाई बाई चोऱ्या करुनी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. याची तिसरी निशाणी, करीतो गवळणीची खोडी. याची तिसरी निशाणी, करीतो गवळणीची खोडी.
करीतो गवळणीची खोडी न बाई बाई मध्यरात्री जाऊनी. करीतो गवळणीची खोडी न बाई बाई मध्यरात्री जाऊनी. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. एका जनार्दनी कृष्ण यशोदेचा तान्हा, एका जनार्दनी कृष्ण यशोदेचा तान्हा, कृष्ण यशोदेचा तान्हा न बाई हले नंदा घरी पाळणा. कृष्ण यशोदेचा तान्हा न बाई हले नंदा घरी पाळणा. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा ना सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया.